इथं स्मशानभूमीचा प्रश्न आहे. तत्तापूरला शासनाची जमीन आहे, गट नंबर एकशे सेहेचाळीस, याच्यामध्ये मसनवाट्याची नोंद आहे आणि हा गटच आहे सात आरचा.
हा हा
या सात आर मध्ये अतिक्रमण झालेलं आहे, घराचं अतिक्रमण आहे. आज जो या ठिकाणी शिल्लक क्षेत्र आहे त्यामध्ये आपण अंत्यविधी करत आहोत.
अच्छा अच्छा अच्छा. तर अगोदर म्हणजे प्रशासनाकडे जे त्यांनी पाठपुरावा केलेला होता त्या संदर्भात का केलेला आहे? म्हणजे माणूस मरायचीच वाट बघितली होती का असं वाटत आहे सर्वांना?
नाही, त्या संदर्भात आता माझ्याकडे माहिती नाही आहे, तो विभाग दुसरीकडे आहे.
हम्म हा ती नियोजित जागा इथं निघाली आणि महसूल प्रशासनाने मोजली सुद्धा, बरोबर आहे का? आज ती जर जागा म्हणजे माझं माझं स्पष्ट म्हणणं आहे, आज अडवली का त्यांनी अडवली, बरोबर आहे का? का अडवली? त्यांच्या जागेत आहे किंवा काही वादग्रस्त आहे म्हणून अडवली, परंतु इथं नियोजित जागा असताना का म्हणजे झालं नाही इतके दिवस? म्हणजे माणूस मरायची आणि काहीतरी वाद व्हायची, गावामध्ये तणाव निर्माण होण्याची. आज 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 कशी म्हणजे दबाव टाकला म्हणजे की इथं करायचीच नाही. आज सडायली बॉडी, त्याची कोण हे त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जे जे दाब दिलेले आहेत, दडपशाही केले, त्याच्या अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. का झालं नाही म्हणून विषय पेंडिंग जरी असला, हे प्रशासनाचं काम नाही का? महसूल प्रशासनाचं काम नाही का? ग्रामपंचायतचं काम नाही का? नाही मग हे विषय पेंडिंग राहू द्या मग. आणि आज गाव यांची मागणी अशी आहे की बाबा ही समस्या मिटली पाहिजे, मिटली पाहिजे का मिटलीच पाहिजे. आता उभं रस्त्यावर जाळा, इकडे जाळा, आता तुमच्या समोर जाळायचं का रस्त्यावर? करायचं का लाईव्ह सगळं?
अहो आम्ही एस पी ऑफिसला घेऊन जातो की राहू द्या मग पेंडिंग. हो चला राजी.
आणि या ठिकाणी ग्रामसेवक बी सांगत आहेत की पेंडिंग मध्ये आहेत, मान्य सरपंचाचे पती बी सांगत आहेत की आमचा काही संबंध नाही, दहशतीचं वातावरण आहे. या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया कुठे आहे? लाईव्ह चालू आहे का? हा, या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया झाली पाहिजे आणि ज्या ज्याने मानवी देहाची विटंबना करण्याचा आणि विशेषतः मातंग समाजाची महिला आहे, मातंग समाजाचं प्रेत आहे म्हणून अडवलं जातंय अशी सुद्धा नागरिकांची म्हणणं आहे. आणि त्यामुळे यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार, प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि मानवी देहाची विटंबना करण्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा इथल्या माता भगिनी आणि नागरिकांची मागणी या ठिकाणी दिसून येत आहे. कारण या देशामध्ये इथल्या एस सी एस टी लोकांना छळण्याचा कुठलाही प्रकार या ठिकाणी सोडला जात नाही. या ठिकाणी सकाळी दबाव देत असताना महिला, वृद्ध महिलेला अरे रावीची भाषा, ए बोलू ग, असं करू नका, तसं करू नका. रात्री दहा वाजल्यापासून इथल्या माता भगिनींना आणि लहान लेकरांना पाण्याचा थेंब नाही, ही विटंबना करण्याचं काम या ठिकाणी केलं. मान्य Kakade sir, P I sir या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना या फाईट फॉर राईट्स न्यूजच्या माध्यमातून या परिस्थितीचे अवलोकन करत असताना या ठिकाणी मानवी देहाची विटंबना केवळ मातंग समाजाची महिला आहे आणि प्रेत अडवलं गेलं आहे. या ठिकाणी दुसऱ्या प्रस्थापित जातीची अशी तर नक्कीच अडवली गेली नसती. कुणाचंही अडवू नये. आम्ही कुणाची म्हैस मिळली त्या म्हैस तिथं टाकली घराच्या बाजूला, तिचा वास घेऊन आम्ही जगत असतो, परंतु आम्ही म्हैस म्हैस सुद्धा अडवीत नसतो. परंतु आमच्या माता भगिनीचं प्रेत अडवण्याचं काम ही प्रस्थापित व्यवस्था करत असेल तर नक्कीच या ठिकाणी कायद्याच्या दृष्टी कायदा कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशीच या ठिकाणी सर्वांची मागणी आहे. थांबतो या ठिकाणी. सर या ठिकाणी आलेले आहेत, तर काय परिस्थिती आहे आणि काय निर्णय घेतला हे त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊ.
इथं स्मशानभूमीचा प्रश्न आहे तत्तापूरला. शासनाची जमीन आहे गट नंबर एकशे सेहेचाळीस, याच्यामध्ये मसनवाट्याची नोंद आहे आणि हा गटच आहे सात आरचा.
हा हा
या सात आर मध्ये अतिक्रमण झालेलं आहे, घराचं अतिक्रमण आहे. आज जो या ठिकाणी शिल्लक क्षेत्र आहे त्यामध्ये आपण अंत्यविधी करत आहोत.
अच्छा अच्छा अच्छा. तर अगोदर म्हणजे प्रशासनाकडे जे त्यांनी पाठपुरावा केलेला होता त्या संदर्भात काय केलेलं आहे? म्हणजे माणूस मरायचीच वाट बघितली होती का असं वाटत आहे सर्वांना?
नाही, त्या संदर्भात आता माझ्याकडे माहिती नाही आहे, तो विभाग दुसरीकडे आहे.
हा. तर नक्कीच या ठिकाणी बघा कशा पद्धतीने उपेक्षा आणि उपकार केल्यासारखं आतापर्यंत जीवन दुसऱ्याने कुणाच्या जर जागेत करायचं आणि त्यांनी उपकार केल्यासारखं त्यांच्यावर एहसान केल्यासारखी परिस्थिती, आणि ज्यावेळेस हक्काची गोष्ट येते त्यावेळेस सुद्धा हक्क कशा पद्धतीने नाकारले जातात आणि त्यांचा म्हणजे अपमान केला जातो, विटंबना केली जाते, अशीच परिस्थिती नक्कीच या ठिकाणी दिसून येत आहे.
आणि ते रेकॉर्ड अद्ययावत करून घ्या तुम्ही. आता हे उद्या येतील तुझ्या गाठची साहेब. तुम्ही करून द्या आणि साहेबांना सगळं रिपोर्ट ग्रामपंचायत अद्ययावत केलं का साहेबांच्या सरकारी ठेवा समाधान. हां हां नाही म्हणूनच म्हणालो की आता ते सातबाऱ्यावर लाटावर बी घ्यायला येत असेल ना, काहीतरी तरतूद असेल की नसतं त्याच्यावर.
स्मशानभूमी आज तुम्ही म्हणजे प्रशासन आलं की राईटच न्यायाच्या भूमिकेतून
शेतात गेलो का?
दहा वाजता वारले की काल रात्री दहा वाजता वारले.